पंतप्रधानांच्या हस्ते जळगावात अकरा लाख नव्या लखपती दिदींचा प्रमाणपत्र देऊन गौरव बचत गटांसाठी अडीच हजार कोटी रुपयांचा फिरता निधी आणि पाच हजार कोटींच्या बँक कर्जाचं वितरण महाराष्ट्राची मातृशक्ती देशाला प्रेरणादायी असल्याचं सांगत तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनवण्यात महिलांचं योगदान महत्वाचं ठरणार था पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे गौरवोद्गार गेल्या सात दशकात महिलांसाठी झालं नाही तेवढं काम गेल्या दशकभरात झालं आजवर प्रवेश नसलेल्या सर्व क्षेत्रात महिलांना नेतृत्व दिल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन महिलांचं सामर्थ्य वाढवत असतानाच त्यांच्या सुरक्षेसाठी आम्ही कटिबद्ध महिलांसंबंधित प्रत्येक अपराध अक्षम्य असून कोणत्याही गुन्हेगाराला सोडणार नाही पंतप्रधानांनी महिलांना दिलं वचन देश विकसित होत असताना महाराष्ट्राचं योगदान महत्वाचं असं सांगत समृद्धी आणि स्थैर्यासाठी महायुतीलाच सत्ता द्यावी मोदी यांचं जनतेला आवाहन सरकारच्या महिला सक्षमीकरणाच्या योजनांमुळे गेल्या दहा वर्षात ग्रामीण भागातल्या दहा कोटी महिला आत्मनिर्भर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राज्यात बचत गटाशी पंच्याहत्तर लाख कुटुंब जोडलेली असून ही संख्या दोन कोटीपर्यंत वाढवणार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही देशातल्या तीन कोटी लखपती दिदींमध्ये महाराष्ट्रातल्या पन्नास लाख लखपती दिदी असणार उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला निर्धार राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या तरुणांनी राजकारणात येण्याच्या आवाहनाला उदंड प्रतिसाद ही मोहीम तरुणांचं आणि देशाचंही भविष्य बदलणारी ठरेल पंतप्रधानांचं मन की बात मध्ये प्रतिपादन पोषण भी पढाई भी मोहिमेद्वारे मुलांच्या संतुलित विकासावर भर आपल्या परिसरातल्या या मोहिमेत सहभागी होण्याचं पंतप्रधानांचं आवाहन आणि काहीशा विश्रांतीनंतर राज्याच्या अनेक भागात पावसाचं दमदार पुनरागमन कोकण आणि मध्य महाराष्ट्रात रेड अलर्ट अनेक धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू